नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना 18 महिन्यात मिळणार मोठी वेतनवाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगाबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. दिनांक 28/10/25 रोजी केंद्रीय कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत झालेल्या निर्णयात आठवा वेतन आयोगाच्या कामकाजास हिरवा कंदील देण्यात आला आहे. यामुळे तब्बल 50 लाख केंद्रीय कर्मचारी तसेच तब्बल 68 लाख पेन्शनधारक सदर नवीन वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 28 ऑक्टोबर 25 रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये सदर आठवा वेतन आयोगाच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. जानेवारीमध्ये नवीन वेतन आयोगाला मंजुरी देण्यात आली होती, तर दिनांक 28/10/25 रोजी नवीन वेतन आयोग समितीचे गठन करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई हे अध्यक्ष असतील, तर IIM बंगळुरूचे प्राध्यापक पुकुल घोष अर्धवेळ सदस्य व पंकज जैन पेट्रोलियम व नैसर्गिक वायू हे सदस्य असतील. सदर समिती पुढील 18 महिन्यात आपल्या शिफारसी सरकारला सादर करणार आहे. यामुळे निश्चितच आठवा वेतन आयोगासाठी सप्टेंबर 27पर्यंत वाट पाहावी लागेल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.